बऱ्याचदा OPD direct patient येतात आणि ते पेशंट डायरेक्टली म्हणतात की डॉक्टर, मला पंचकर्म करायचं. तुम्हाला काय होतंय, कशासाठी पंचकर्म करायचंय, हे सगळं नंतरची गोष्ट, पण त्यांचा पहिला मुद्दा आल्या आल्या असा असतो की मला पंचकर्म करायचं. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की पंचकर्म म्हणजे काय, ते कोणी केले पाहिजेत, कोणी नाही करायचे, केव्हा करायचे, कसे करायचे, हे सगळं डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ एक खरं तर पंचकर्माबद्दलचा छोटासा गाईड व्हिडिओ असणार आहे की सामान्य लोकांना पंचकर्म म्हणजे काय आणि मग तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला पंचकर्म करण्यासाठी कोणाकडे जायचं आहे आणि वैद्यांना गेल्यानंतर तुम्हाला काय सांगायचं आहे, जेणेकरून ते तुमच्यासाठी व्यवस्थित पंचकर्म प्लॅन करू शकतील. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, MD Ayurveda doctor आणि होलिस्टिक फर्टिलिटी काउन्सिलर आणि आयुर्वेदिक लाईफस्टाईल कोचसुद्धा, मर्म आयुर्वेदा आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथून. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये पंचकर्म म्हणजे काय हे सांगणार आहे. तर पहिल्यांदा पंचकर्म, कर्म म्हणजेच प्रोसिजर किंवा एखादं कार्य आणि पंच याचा अर्थ पाच, बरोबर? तर पाच प्रकारच्या ह्या वेगवेगळ्या प्रोसिजर आहेत म्हणून याला पंचकर्म म्हणतात आणि ह्या शोधन प्रक्रियेमध्ये येतात. आयुर्वेदानुसार चिकित्सेचे दोन प्रकार केलेले आहेत, एक शोधन चिकित्सा आणि एक शमन चिकित्सा. शोधन म्हणजेच शरीरातून जे टॉक्झिन्स आहेत किंवा बिघडलेले वात पित्त कफ दोष आहेत, वाढलेले जे काही दोष आहेत ते शरीरातून बाहेर काढलं जातं म्हणून त्याला शोधन म्हणतात. आणि शमन म्हणजे जी आम्ही औषधं देतो, ज्याच्यामध्ये काष्ठौषधी असतात किंवा काही धातूंची औषधं असतात, तर ही औषधं शमन करायचं म्हणजे शरीरात वाढलेले दोष शरीरातच कमी करायचं काम करतात म्हणून त्यांना शमन औषधी म्हटली जातात. तर ह्या शोधन प्रकारामध्ये हे पाच पंचकर्म येतं. तर ही पाच जी कर्म आहेत त्यातलं पहिलं असतं वमन, दुसरं विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण. ही प्रामुख्याने ही पाच कर्म आहेत आणि ही पाच कर्म जी आहेत त्याच्या अनुषंगाने इतर जी कर्म केली जातात त्याला उपकर्म म्हटलं जातं किंवा अनुकर्म म्हटले जातात आणि ही मग बरीचशी आहेत. आणि मग ह्या बऱ्याच साऱ्या प्रोसिजर आपल्याला जवळपास 50 ते 60 दुसऱ्या इतर प्रोसिजर्स ह्या मेन पंचकर्म सोडून सुद्धा पंचकर्म क्लिनिकमध्ये तुमच्याकडून करून घेतल्या जातात. तर हे डिसाईड करताना तुमचं वय, तुमची प्रकृती, तुम्हाला कोणता व्याधी आहे, तो त्या व्याधीमध्ये कोणता दोष प्राबल्य आहे, ह्या सगळ्याचा विचार करून मग वैद्य ठरवत असतात की तुम्हाला कोणतं पंचकर्म सूट होणार आहे. तर हे झालं ज्यांना काहीतरी व्याधी आहे किंवा आजार आहे त्यांच्या बाबतीत. आणि जे लोक स्वस्थ आहेत आणि आपण जसं म्हणतो की जसं आपण गाडीला नियमितपणे सर्व्हिसिंग करतो तसं आपल्या बॉडीचं सर्व्हिसिंग केलं पाहिजे आणि मग त्यासाठी आपल्याला डिटॉक्स केलं पाहिजे. तर हे डिटॉक्स म्हणून सामान्य लोकांसाठी म्हणजे ज्यांना काही आजार नाही आहे अशा हेल्दी लोकांसाठी जे करायचं आहे ते ऋतूनुसार सांगितलेलं पंचकर्म आहे. तर हे ऋतूनुसार पंचकर्म असतं ते म्हणजे वसंतामध्ये, वसंत ऋतू हा साधारण मार्च फेबच्या एंड आणि मार्च या काळामध्ये येतो, जेव्हा की जस्ट थंडी संपून उन्हाळा चालू झालेला असतो आणि जो थंडीमध्ये साठलेला कफ असतो शरीरामध्ये तो नॅचरली उन्हाच्या सूर्याच्या उष्णतेमुळे वितळून बाहेर पडायला लागलेला असतो आणि त्याच वेळेला तो कफ चांगल्या प्रकारे बाहेर काढण्यासाठी म्हणून वमन हे जे कर्म सांगितलेले आहे ते पंचकर्म केलं जातं. त्यानंतर विरेचन हे कर्म जे आहे ते साधारणतः ऑक्टोबर महिन्यात म्हणजे शरद ऋतू जेव्हा जेव्हा पावसाळा संपून मध्ये एकदा थोडासा उष्णत काळ येतो, थंडी चालू व्हायच्या आधीचा काळ, तर ह्या काळामध्ये काय होतं, पावसाळ्यामध्ये पाणी हे थोडं अम्लधर्मी असतं, त्याची अम्लधर्मता आणि इतर गोष्टींमुळे थोडंसं पित्त आपल्या शरीरात वाढलेलं असतं आणि हे पित्त शरीराच्या बाहेर जाण्याचा हा काळ असतो, म्हणूनच ह्या ऋतूमध्ये विरेचन करून घेतलं जातं. आणि तिसरं जे आहे बस्ती हे कर्म, तर बस्ती हे कर्म वातावरती सांगितलेलं आहे. शरीरातील वात वाढलेला असेल तर त्याच्यावरची उत्कृष्ट चिकित्सा म्हणून बस्ती वर्णन केलेली आहे. तर ही जी बस्ती आहे म्हणजेच एनिमा असतो, तर यामध्ये तेलाचा एनिमा आणि काढ्याचा एनिमा असतो आणि फक्त ह्या तेल आणि काढ्याचे कॉम्बिनेशन चेंज होत असतात आणि मग ट्रीटमेंट बदलते, बाकी प्रोसिजर सगळी सेम असते की तुमच्या सर्वांगाला तेलाचा मसाज असतो, त्यानंतर औषधाच्या काढ्यांची वाफ दिली जाते आणि मग हे एनिमा जे काही असतील ते तुमच्या व्याधीनुसार किंवा स्वस्थ व्यक्ती असेल तरीसुद्धा स्वस्थ व्यक्तीसाठी जे वात कमी करण्यासाठी लागणार आहेत तसे तेल आणि काढे वापरून हे बस्ती केले जातात. तर हा जो स्वस्थ व्यक्तींसाठी करायचा आहे तर तो पावसाळ्यामध्ये करण्यात येतो बस्ती हा उपक्रम, म्हणजेच वर्षा ऋतूमध्ये करायचा, कारण वर्षा ऋतूमध्ये बाहेरील जी थंड हवा असते तर त्यामुळे वाताचा प्रकोप शरीराच्या आत होतो आणि तो प्रकोप होऊन त्रास होऊ नये. बऱ्याचदा असं आपण बघतो की ढगाळ वातावरण झालं किंवा पाऊस पडायला लागला की सांधे वगैरे दुखायला लागतात म्हाताऱ्या लोकांचे जास्त प्रमाणात, तर हा वात वाढलेला असतो शरीरामध्ये, हा कमी करण्याचं काम ह्या बस्तीद्वारे केलं जातं. त्यामुळे स्वस्थ व्यक्तींसाठी जे पंचकर्म करायचे आहेत तर ते ऋतूनुसार करायचे आहेत. आणि जे नस्य आणि रक्तमोक्षण हे उरलेले दोन कर्म आहेत, तर जत्रू ऊर्ध्व, जत्रू म्हणजेच क्लॅव्हिकल बोन जे आहे त्याच्यावरील सर्व पार्ट जो आहे तो जत्रू, तर जत्रू ऊर्ध्व भागातील सर्व विकारांसाठी हे नस्य सांगितलेलं आहे. मेंदूवरती काम करण्यासाठी आपली जी पंच ज्ञानेंद्रिय आहेत जसं की डोळा आहे, नाक आहे, जीभ आहे, कान आहेत, ह्या सर्व इंद्रियांवरती काम करण्यासाठी म्हणून हे आपल्याला नस्य काम करताना दिसतं. तर त्या संदर्भात काही विकार असतील तर त्यासाठी किंवा मग नॉर्मल त्यांचं हेल्थ व्यवस्थित राहण्यासाठी सुद्धा नस्य करण्यात येतं. आणि रक्तमोक्षण जे सांगितलेलं आहे तर त्याच्यामध्ये पुन्हा वेगवेगळे प्रकार आहेत, जसं की तो जळू किडा असतो, लीच असते, ती स्थानिक प्रदेशात म्हणजे एखाद्या ठराविक ठिकाणावरतीच काही रक्तदुष्टी असेल, तिथे काही स्किन डिसीज झालेला असेल तर तिथलं शोधन करण्यासाठी ही लीच वापरली जाते. त्यानंतर सर्वांगावरती म्हणजे शरीराच्या बऱ्याच ठिकाणी जसं की सोरियासिस असतं त्या प्रकारे जर का सर्व शरीरावरती काही रॅशेस किंवा काही रक्तदुष्टी जनित विकार असेल तर त्यावेळेला सिरावेध म्हणजे सिरेतून रक्तशोधन केलं जातं. त्यानंतर अलाबू किंवा कपिंग थेरपी असेही काही रक्तमोक्षणाचे वेगवेगळे प्रकार आहेत तर ते वापरले जातात. तर ही अशा प्रकारे 5 प्रकारची पंचकर्म असतात. तुमच्या वैद्यांच्या सल्ल्याने तुम्हाला ही पंचकर्म करता येऊ शकतात. आणि जसं सांगितलं की जसं तुम्हाला स्वस्थ आहे म्हणून करायचं असेल पंचकर्म तर तुम्ही ऋतूनुसार पंचकर्म करू शकतात.
याही व्यतिरिक्त फक्त अभ्यंग, स्वेदन, त्यानंतर ठराविक प्रदेशातील बस्ती म्हणजे ज्याला आम्ही कटी बस्ती किंवा रुत बस्ती, मन्या बस्ती अशा ज्या बस्ती सांगितलेल्या आहेत की त्या त्या विकारानुसार जानू बस्ती की गुडघे दुखत असतील किंवा गुडघ्यांचा काही विकार असेल तर त्या ठिकाणी केली जाणारी जानू बस्ती, त्यानंतर पाठीच्या मणक्यासाठी मणक्याचे विकार दूर करण्यासाठी त्या मणक्याच्या वर केली जाते ती म्हणजे मन्या बस्ती, मानेसाठी केली जाते ग्रीवा बस्ती, तर हे सुद्धा प्रकार आहेत. त्यानंतर काही पत्र पोटली केल्या जातात की ज्याच्यामध्ये पोटलीनी शेक दिला जातो, तर ह्यामध्ये सुद्धा वाताचे विकार असतील तर एरंड किंवा निर्गुंडी यांची पानं, एरंड तेल, तीळ तेल, बाकीची तेलं औषधाची हे वापरून शेक दिला जातो. तर ही त्यानंतर षष्टिक शालिक पिंडस्वेद म्हणून एक प्रकार असतो. जसं जर का एखादा शरीराचा भाग किंवा हे वातामुळे वाळला असेल असं म्हणता येईल किंवा सुकला असेल, तिथे शक्तिहीन झालं असेल, कार्यहीन झालं असेल तर त्यावेळेला षष्टी शाली पिंडस्वेद नावाचा एक प्रकार आहे तो करण्यात येतो. तर अशा प्रकारे ही वेगवेगळी पंचकर्म करण्यात येतात. त्यामुळे तुम्हाला जर पंचकर्म करायचं असेल तर तुमच्या नजीकच्या आयुर्वेदिक वैद्यांकडे तुम्ही जा, त्यांना तुमची कंडिशन सांगू शकता. जर तुम्हाला काही आजार असेल तर त्या आजारानुसार, दोषानुसार, प्रकृतीनुसार, तुमच्या बलानुसार ते वैद्य तुम्हाला पंचकर्म सजेस्ट करतील. आणि जर का तुम्ही स्वस्थ आहात आणि स्वस्थ राहण्यासाठी म्हणून जसं आपण गाडीचं सर्व्हिसिंग करतो तर अशा टाईप तुम्हाला पंचकर्म करायचं असेल तर तुम्ही ऋतूनुसार पंचकर्मसुद्धा करून घेऊ शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मगाशी मी तुम्हाला जसं सांगितलं की मी आयुर्वेदिक लाईफस्टाईलसुद्धा शिकवते, तर यासाठी दर मंगळवारी मी एक फ्री वेबिनार घेत असते. तुम्हाला जर हे वेबिनार जॉईन करायचं असेल तर कमेंट करून आयुर्वेद लाईफस्टाईल म्हणून जस्ट कमेंट करा, तुम्हाला वेबिनारची लिंक आम्ही पाठवून देऊ. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आणखी काही शंका असतील तरीसुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.